नाही उठायचं आणि उड्या आणायच्या सुभाषराव पाटील बाळू चला बारामतीला आता जायचं दहा हजार फटाकड आणायचं ते सरपंचाच्या पेंटीत वाजवणार आता कुठं पैसे नव्हतं अरमो बेकार बेकार सांभाळणारे पैसे नाही म्हणजे काय काय कागदा बेक काय तुझ्या हजार पाटील आताच्या आता आपल्याला बारामतीला जायचं मला माफ करा मी काय बारामतीला येणार नाही मला काम आहे घरगुती

पैशाचा सकाळी म्हणलं म्हणणार अंबा पैसे नाही किती बी पैसे काढेन मी किती मी साठी मी किती मी पैसे काढेन आणि बरेच तुला माहितीसाठी सांगतो सुभाषराव तुमच्या बी माहितीसाठी सांगतो अक्षटकडा वाजवण्या पैसा आहे मी नाही तर तिथं आलो काही करू शकता पैसे पैसे द्या माझे कष्टाचे पैसे आहेत आता रे यार बाबा किती फटक पैसे लगा सो राम भाऊ राहते की पैसे माझा पैसे फटाकडे कॅन्सल करू राम भाऊ पण तेचे का पैसे दिवाळी नाही नका ऐका की दिवाळी तर होते की त्यांची नीट सुभाषराव राव माझे इजितेचा प्रश्न फटाकड वाजवण्या जातेल पण नाही फटाकड चेक आईला सॉरी करा टाबा दहा हजार दवाखान्याला खर्च करावा लाग मी आलो बरा पैसे पैसे साहेब सोडा बाळासाहेब सोडा पैसे फाट्या फाटाकडे तुला काय मग चावता काय करायचं माझ्या गरीबाचं दहा हजार दिल्यानंतर माझ्याकडे फाटाकड्याला जाताय त्याचा बी देणार डबल देणार पण ह्याच्या डबलचे रावणार माझं व्याख्यान पण व्याख्यान पण करायचं येताना हजार रुपये फटाखाड आणायचं सरपंच चिरमुनच्या पेंटीत वाजवायचं काम तुला करायचंय म काय नियोजन करायचं कसं नियोजन करायचं जायचे माणूस आहे तुझ्या घरी दिवाळी बी होणार दसरा बी होणार शिमगा बी होणार माझा ऐकायचं फक्त सुभाषराव माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे आता आपण बारामतीला जायचं जाता जाता माझ्या हस्ते एक उद्घाटन आहे दुकानाचं ते उद्घाटन केलं का पण बारा जायचं ह्या दहा चा फटाकडा आणायचं सरपंच आणि त्याच्या पार्टीचा पेंटित वाधवैचा धडा धडा तुझ्या तुझे इच्छेसाठी कशाला गाव सगळा दुष्काळ गा। करतोय बाळ्या मित्राची इज्जत फार महत्वाची असते माझ्या इचतेचा प्रश्न नाही तुमची गाडीना माझ्या सासर्यात दुखार झालंय ए तुझी गाडी काय जाणार तुझी नाही कन्ना गाडी घेऊन ये रे तुझी तू जी य मीटी ये मीटी मित्राचा प्रश्न मित्राला मी मारीन तोला ये मीटी टेबल जाता हुई जायचं काय आरकेवाला फोन करून

घरात नेली जगणार नाही आम्हाला देणार नाही घरात घरात नाही ह्या प्यायला लागलं ना आम्हाला कपडे आणायचे चला सुट्टी द्यायची नाही